नमस्कार. आज आपण बोलणार आहोत गजानन सगदेव, एक शापित यक्ष या विषयावरती. खरं म्हणजे आमचे आणि गजानन सगदेव यांचे संबंध गेल्या 55 वर्षाचे, हे त्याला आम्ही गजानन सगदेव म्हणावं असे नाही आहेत. तो आमचा गजा. आणि याच्यावर बोलण्याचं कारण काय? याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये आपण राहतो, महाराष्ट्राचे वेगवेगळे जे प्रादेशिक विभाग आहेत याच्याबद्दल आपण प्रचंड अनभिज्ञ असतो. म्हणजे मुंबई पुण्यातल्या लोकांना विदर्भातलं, नागपुरातलं, अकोला, अमरावती, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, सिरोंचा, अहेरी, गडचिरोली यातलं काहीही काही म्हणजे कोणत्याही क्षेत्रातलं फारसं काहीच ठाऊक नसतं. आम्हाला मात्र मुंबई, पुणे, सातारा, सांगली, ठाणे, नाशिक यातलं सगळ्यात जास्त माहिती असतं. औरंगाबाद, नांदेड. याला कारण असं आहे की सगळी जी वृत्तपत्रं आपल्यापर्यंत पोचतात ती सर्वाधिक जे काही पोचवतात, कारण ती सगळीच मुंबई केंद्रीय आहेत. जे काही थोडंफार नागपूर लोकमत केंद्रीय होतं तेही आता मुंबई केंद्रीय असल्यासारखं झालेलं आहे. प्रादेशिक प्रतिभा ही लोकमत, नागपूर पत्रिका, तरुण भारत, विदर्भातली या वृत्तपत्रांनी सगळ्या क्षेत्रातली, ते आरोग्य असेल, क्रीडा असेल, कामगार विश्व असेल, साहित्य, नाट्यकला, नृत्य, संगीत, शिल्प, काय वाटेल ते असेल, यांच्याच पुरवण्यांनी वर्षानुवर्ष पोचवली होती. पण त्यावेळेला एकच आवृत्ती सगळ्या गावात जात असल्यामुळे अकोला, यवतमाळ, भंडारा, बुलढाणा सगळ्या जिल्ह्यांमधलं एकमेकांना माहिती होतं. आता त्या तालुक्यातलंच त्या तालुक्यात जिरतं, त्या जिल्ह्यातलंच त्या जिल्ह्यात जिरतं. म्हणजे त्या विभागात सुद्धा कोण काय करतं आहे कोणत्या गावामध्ये काही ओ की ठो कळत नाही. मग राज्यात कोण काय करतं हे कळण्याचा तर मुद्दाच नाही. ज्यावेळेला एकच आवृत्ती राज्यभर जात होती त्यावेळेला सुद्धा मुंबई केंद्रीय जी वृत्तपत्र आहेत, पुणे केंद्रीय जी वृत्तपत्र आहेत, तिच्यातही प्रादेशिक दखल जी असायची ती नव्हती असं नाही, पण तुलनेने खूप अत्यल्पच होती. आता तर नगण्य म्हणजे काय जवळजवळ नसल्यासारखीच होत गेली आहे. आता बातम्यांमध्ये तर केव्हाही नव्हती फारशी.
महाराष्ट्र हा संयुक्त आहे हे आम्ही ठणठणा ओरडून ओरडून सांगत असतो सतत. आम्ही महाराष्ट्रात आलो याची काही शिक्षा देताय का विदर्भाला तुम्ही? मराठी रंगभूमीच्या इतिहासामध्ये, कोशामध्ये वैदर्भीय, आमच्या त्या कुलकर्णी गेल्या मॅडम, त्यांनी जो कोश तयार केला वैदर्भीय रंगकर्मींचा, तो माहीत तरी आहे का तिकडे? कोणी उघडून तरी पाहतं का? त्यातली माहिती तरी घेतं का? असे कोश, साहित्य, कविता, कथा, आम्ही तर दोन प्रकल्प करायलाच घेतले आहेत, तो भाग वेगळा. हे जोपर्यंत प्रादेशिक पातळीवरती होत नाहीत आणि वाङ्मयाचा, नाट्याचा, रंगभूमीचा जोपर्यंत प्रादेशिक इतिहास समोर येत नाही तोपर्यंत अद्यापही मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे फार झालं आता तर, कारण औरंगाबाद जवळ गेलं आहे मुंबई पुण्याच्या अंतराने म्हणून. एवढंच केंद्रीय झालं आहे का सगळा व्यवहार? सोलापूर पण त्यात नाही येत, कोल्हापूरही येत नाही, खानदेश तर येतच नाही नाशिक वगळता. विदर्भातला तर मुद्दाच उद्भवत नाही. विदर्भातल्या तर थोर थोर मंडळींचा, तिकडच्या थोर थोर लोकांनाही परिचय नाही, बाकीच्या पिढ्यांचा ती गोष्ट दूर आहे. मग आमचा गजा सगदेव कसा माहिती असणार कोणाला? काय काम आहे त्याचं? का घेतो आम्ही नाव त्याचं? आजच मी त्याच्या एक शापित यक्ष म्हणून महाराष्ट्र टाइम्समध्ये, तोही महाराष्ट्र टाइम्सच्या सगळ्या आवृत्त्यांमध्ये गेला आहे की नाही मला शंका आहे, जाणार आहे की नाही याचीही शंका आहे. नागपूरच्या आवृत्तीत दिसलेला आहे, अजून बाकीच्या आवृत्त्या बघितलेल्या नाहीत, शक्यता कमीच आहे. म्हणजे जिथलं तिथेच जिरवायचं आणि राजकारणी, नेते, कॉर्पोरेट रोज किती श्रीमंत होतात हे मात्र सगळ्या जगातलं आम्हाला रोज सांगायचं. आमचा काय संबंध होता त्याच्याशी? आम्ही त्यांना राज्य करण्यासाठी निवडून दिलेलं आहे. कॉर्पोरेटने आपला व्यवसाय करावा, नफा कमवावा. तुम्ही का सांगता आम्हाला रोज ते किती श्रीमंत झाले? अरे आम्ही किती गरीब झालो सांगा ना. आमच्या कलांचं, भाषांचं, साहित्याचं, संस्कृतीचं, आमच्या प्रादेशिक प्रतिभेचं जे वाटोळं झालेलं आहे हे सांगणं तुम्ही बंद केलं आहे ना, कसं माहीत होणार आहे? आता शंभू पाटील जळगावचे परिवर्तनचे, आम्ही त्यांच्या व्यक्तिगत संपर्कात आलो, विदर्भातल्या रंगकर्मीची आणि त्यांचा संवाद घडवला, त्याच्यामुळे ते इकडे माहिती झाले. आमच्याकडचे किती कुणीकडे माहिती झाले अजून? आणि शंभू पाटील परिवर्तन घेऊन सगळ्या महाराष्ट्रभर, देशभर फिरायला लागले गेल्या 10 वर्षात, म्हणून ठाऊक झाले. खानदेशचा आज सांस्कृतिक चेहरा झालेला आहे शंभू पाटील. गजानन सगदेव हा आमचा विदर्भाचा नाट्यविषयक विश्वातला एक वैदर्भीय अत्यंत महत्त्वाचा दिग्दर्शक, वैदर्भीय प्रायोगिक रंगभूमीतला एक अतिशय जाणकार, नाट्यसंहितेचा आत्मा ज्याला सापडलेला होता कोणत्याही, किती माहीत आहे महाराष्ट्राला मराठी रंगभूमीला? कुठे त्याचे उल्लेख आहेत का कुठल्या कोशामध्ये? कोणी करतं का काम या गोष्टींवर? एक नियतकालिक नाही आहे रंगवाचा सोडलं तर रंगभूमीचं. ते 3 महिन्यांनी 4 महिन्यांनी त्यांना जसं शक्य आहे तसं काढतात, पण ते काढतात हे महत्त्वाचं आहे. का नाही आपल्यामध्ये ही रुची? 150 वर्षाची रंगभूमीची उज्ज्वल समृद्ध परंपरा म्हणजे काय? संगीत नाटकाची फक्त? प्रादेशिक रंगभूमी जी आहे ती आपण किती समजून घेतली, आत्मसात केली? विभागीय रंगभूमी जी आहे त्यातलं काय ठाऊक आहे आपल्याला? महाराष्ट्र राज्याच्या राज्य मराठी नाट्य स्पर्धेनी आणि त्यांनी महिना महिनाभर घेतलेल्या अत्यंत गांभीर्याने घेतलेल्या शिबिरांनी महाराष्ट्रातली प्रायोगिक नाट्य चळवळ उभी झाली. त्याचा लाभ व्यावसायिक नाट्यरंगभूमीला झाला, याचा मालिकांना झाला. पण रंगभूमीचं काय झालं? स्थानिक ती का नाही समृद्ध झाली? सांस्कृतिक धोरणात नागपूरला चित्रनगरी चित्रनगरी म्हणून इतक्या सहा सहा कॉलम बातम्या येऊन गेल्या, काय झालं हो त्याचं? आम्ही तर नाट्यनगरी मागितली होती, कारण नाटक समृद्ध आहे आमच्याकडे. आम्ही पश्चिम महाराष्ट्राचं नाटक विदर्भाने जगवलेलं आहे. तिकडे उपासमार झाली की इकडे यायचे, कोणत्याही नाटक कंपन्या असोत, विदर्भ त्यांना समृद्ध करत होता. हा इतिहास आहे. इथल्या रंगभूमीचं काय झालं? 40-40 50-50 वर्ष आम्ही मागतो आहे, त्या गोष्टी इथे तुम्ही देत नाही. फक्त मुंबई पुणे केंद्रीय आहे का महाराष्ट्र? नवी मुंबई आता तिसरी मुंबई पुन्हा नव्याने होणारी. संपलं महाराष्ट्र, मुंबई पुणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, झाला महाराष्ट्र सांस्कृतिक. तुम्ही मुंबईला नवी, तुम्ही काय मराठी भाषा भवन करायला घेतलं 126 कोटीचं, कुठे घेतलं? मुंबईला. उपकेंद्र नवी मुंबईला. आम्ही प्रत्येक विभागीय पातळीवरती उपकेंद्र द्या म्हणून ठणठणा ओरडतोय, बहिऱ्यासारखं त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही आहे. का नाही लक्ष दिलं जातो? राज्य आमचं नाही आहे का? आम्ही काय चूक केली का महाराष्ट्रामध्ये आलो? ही मराठी राज्यासाठी लढा दिला, पहिला ठराव आम्ही केला 1938ला मराठी भाषिक राज्याचा, आणि संयुक्त महाराष्ट्रामध्ये नागपूरची राजधानी, तिचे फायदे सोडून आम्ही महाराष्ट्रात आलो. कशासाठी? ही आमच्या भाषा, साहित्य, संस्कृती, कला, रंगभूमी याची विपन्नावस्था बघण्यासाठी. 63 वर्षात, 64 वर्षात ती नसती ना तर गजानन सगदेव महाराष्ट्राला ठाऊक झाला असता, आमचे अरविंद पाठक महाराष्ट्राला ठाऊक झाले असते, आमचा रमेश अंभईकर, गणेश नायडू, संपूर्ण महाराष्ट्रभर. हे का वैदर्भीय रंगभूमीचे म्हणून म्हणता तुम्ही? यांना मराठी रंगभूमीचे का म्हणत नाही? आम्ही काय मुख्य प्रवाही रंगभूमीत नाही आहोत का?
विदर्भामध्ये प्रायोगिक नाट्य जाणीवच मुळामध्ये ज्या लोकांनी रुजवण्याचा प्रयत्न केला 70च्या दशकामध्ये, गजा सगदेव आमचा त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा अभिनेता, दिग्दर्शक, विजया मेहतांच्या शिबिरातून आला होता तो नाट्यशिबिर करून. आणि आत्ता आज अरविंद पाठक यांचा फोन होता, ज्यांच्या तालमीत तो तयार झाला एजीमध्ये. आणि अत्यंत समर्पक शब्दात ते वर्णन करत होते की विजया मेहताचं शिबिर करून आल्यानंतर गजा यांनी ध्यास घेतला होता नवा प्रेक्षक निर्माण करण्याचा. किती लोक घेतात असा ध्यास आणि आयुष्यभर जपला कालपर्यंत, परवापर्यंत. का नाही ठाऊक आपल्याला अशी नावं त्या त्या प्रदेशातली, त्या त्या विभागातली? काय सांस्कृतिक ऐक्य झालं आहे आपलं, काय भाषिक ऐक्य झालं आहे, काय वाङ्मयीन ऐक्य झालं आहे महाराष्ट्राचं आणि मराठीचं? तर स्वतःला आपण हे फटकारे मारून घेतले पाहिजेत. या निमित्ताने ती संधी असते. एक अतिशय प्रतिभावंत पण अत्यल्प नाट्यनिर्मिती ज्याला करता आली, आमचे मोरूदादा कोठीवान आणि गजानन सगदेव. मोरूदादा NSDमधून शिकून आले होते, गजा सगदेव विजय मेहतांच्या शिबिरातून आला होता. या दोघांनीही नागपूरला नवा प्रेक्षक, नवं नाटक, नवी जाणीव, वेगळं नाटक, व्यावसायिक रंगभूमीवर पाहायचं आणि हौशी रंगभूमीवर त्याचे प्रयोग करायचे, ही मोठी परंपरा होती आपल्याकडे, आमच्याकडे. पण स्वतः नाटक, नाट्यसंहिता समजून घेऊन त्याची निर्मिती करणं वैदर्भीय रंगभूमीवरती फार दुर्मिळ होतं. गजाने निवडलेल्या नाट्यसंहिता या गांभीर्याने निवडलेल्या होत्या. नुकतंच त्यांनी नियतीच्या बैलाला केलं विजय तेंडुलकरांचं. अभिनय नावाची संस्था काढली होती त्यांनी त्यावेळेला. आम्ही समांतर कला आंदोलन चालवत होतो. तो काळच मोठा क्रांतिकारक होता. भाषा, साहित्य, संस्कृती, कला, समाज, संस्कृती, नाट्य, कला, साहित्य, मानवता, माणूस, माणूस केंद्रित्व या सगळ्यांचं समग्रत्व प्रस्थापित करण्याचा तो काळ होता. नवी जाणीव आणण्याचा तो काळ होता. भाषा, साहित्य, संस्कृती, कला, संस्थात्मक क्षेत्रात आणि प्रत्यक्ष लेखनात आणि लेखक कार्यकर्त्यांची आमची पिढी होती हे सगळं करणारी. रस्त्यावरची नाट्य चळवळ त्यातूनच आम्ही उभी केली आणि पूर्ण महाराष्ट्रभर, गोव्यापर्यंत, इकडे रायपूरपर्यंत पसरली. हे जे समांतर कला आंदोलन होतं, गजा हा तसा मुख्य प्रवाही रंगभूमीचा, पण प्रायोगिक रंगभूमीचा, पण प्रोसेनियम थिएटरच्या बाहेर, कमानी रंगमंचाच्या बाहेर हे सगळं तो ऐकून आला होता ना विजय मेहतांच्या शिबिरामध्ये. त्याच्या बाहेरही रंगभूमी विस्तारता येऊ शकते आणि रंगमंदिर, नाट्यगृह म्हणजेच फक्त रंगभूमी नसते. हे जे समांतर कला आंदोलनातून, रस्त्यावरच्या कवितांच्या आंदोलनातून, रस्त्यावरच्या नाटकांच्या आंदोलनातून आम्ही त्या काळामध्ये प्रस्थापित केलं, त्याला एक मोठा प्रतिसाद, प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. इतका मोठा की आम्हाला रस्त्यावरचं नाटक बंद करावं लागलं, कारण ते पुढे प्रचाराचं आणि राजकीय प्रचाराचं आणि आपापल्या विचारसरणीच्या प्रचाराचं लोकांनी साधन करून टाकलं. त्यातली रंगभूमी मेली, त्यातली प्रयोगशीलता मेली, ठार मेली. इतकं ते लोकप्रिय झालं. परंतु गजानन सगदेव हा नागपूरच्या रंगभूमीवरचा तथाकथित मुख्य प्रवाही अभिरुची संपन्न असे त्या काळातले जे कोणते दिग्दर्शक असतील, ज्यांना कधीही असं वाटलं नाही की आपण नाट्यगृहाच्या बाहेर हे जे काही आहे हे समजून घ्यावं, का रस्त्यावरची रंगभूमी कशाकरता उभी झाली, तिचा आशय काय आहे, का करायचं आहे नवा प्रेक्षक निर्माण, का सर्वसामान्यांपर्यंत न्यायची आहे कला, का जो नाट्यगृहामध्ये तिकीट काढून येऊ शकत नाही नाटक बघायला त्या मध्यम वर्गाच्या पलीकडे कला आंदोलन नेण्याची ती चळवळ होती. का त्याला समृद्ध करायचं नव्हतं, त्याची नाट्यविषयक जाणीव, कलाविषयक जाणीव, अभिरुची त्याला तसंच ठेवायचं होतं वर्षानुवर्ष. त्याच्याशी काही कर्तव्य नव्हतं कलावंतांना, दिग्दर्शकांना, नाट्यलेखकांना, गजाला होतं. म्हणून सुरेंद्र बारलिंगे, आम्ही जेव्हा ते रस्त्यावरची चळवळ उभी केली ती समग्र आंदोलन होतं, समांतर कला आंदोलन होतं. रस्त्यावरचं नाटक होतं, रस्त्यावरची कविता होती, रस्त्यावर चित्रकला आणली होती, चित्रप्रदर्शन आम्ही रस्त्यावर लावत असू. लोककला रस्त्यावर सादर केली होती, सर्वांगीण सगळ्या कलांच्या अंगाने बघण्याचाच तो काळ होता, सगळ्या परिवर्तनाचाच काळ होता कलेमधल्या, साहित्यातल्या. आणि गजाला त्याच्याशी नातं जोडता आलं मुख्य म्हणजे. आणि वामन पात्रीकरांचं बाजारपेठ ही एकांकिका त्या काळामध्ये मॉल ही कन्सेप्ट यायची होती, सुपर मार्केट आलं होतं आमच्याकडे. या सुपर मार्केट हा त्या काळातला मॉलच होता. पण ते पुढे माणसाचं जीवनाचं काय करणार आहे याची जी दृष्टी वामन पात्रीकर या लेखकाजवळ होती ती गजानी इतकी छान हेरली होती. आणि त्याचा फॉर्म हा रस्त्यावरच्या नाटकाचा कसा करता येऊ शकतो हे गजानी ते सादर करून रस्त्यावरती त्या रंगभूमीवरती दाखवून दिलं. त्यांनी त्यात वापरलेली तंत्र, कौशल्य, तिथे माईक नसतो ना, अभिनयाचा कस लागतो, कुठलीही थिएट्रिकल सामुग्री नसते सगळं लपवण्यासाठी, नेपथ्य नसतं, जे काही असतं नैसर्गिक तेच नेपथ्य असतं. आवाजाची जात तोही वेगळी लागते, माईक नसतो ना. आणि प्रेक्षक वर्ग वेगळा असतो, तथाकथित उच्चभ्रू मध्यमवर्गीय नाट्यगृहातला नसतो आणि त्याच्यापर्यंत जीवनाशय पोचवायचा असतो. गजांनी स्वीकारलं होतं ते आव्हान.
जरा फणसाळकर प्राध्यापक, रंगरेखा नावाच्या संस्थेची नाटकं त्यांनी बरीच लिहिली. फणसाळकरांनी केवळ रस्त्यावरच्या रंगभूमीचा जो घाट आहे तो लक्षात घेऊन लिहिलं गेलेलं माझ्या मते फुल लेंथ प्ले, पूर्ण काळचं नाटक, केवळ केवळ आणि केवळ माणसाचा केला देव. आणि ते गजानी दिग्दर्शित केलं. सुरेंद्र बारलिंग यांनी आम्हाला त्या काळात आमच्या चळवळीने प्रभावित होऊन 5,000 रुपये त्या काळात मंडळाकडून अनुदान दिलं. ते आम्ही गजाच्या हवाली केलं आणि त्यातून रायपूरपासून तर पूर्ण विदर्भ आम्ही पिंजून काढला होता. ब्रह्मपुरी, नागभीड, मूर्तिजापूर, अकोला. रस्त्यावरच्या नाट्य चळवळीचा दर्जा, गुणवत्ता आणि रस्त्यावरची नाट्य चळवळ आणि हा समृद्ध रंगमंच कसा असतो हे दाखवून देण्यामध्ये त्याच्या आधी आमच्या इथले गजानन पांडे यांची नाटकं आम्ही करत होतो. जादूगार आणि गारुडी, दहातून एक गेलं शून्य, राधारमण घोषचं बंगाली मूळ नाटक अरविंद जागीरदारांनी भाषांतरित केलेलं. त्यांनी ही चळवळ प्रचंड पसरली होती आणि वृत्तपत्रांनी ती विदर्भातल्या तर डोक्यावर घेतलेली होती. त्यामुळे लोक प्रेरित होत होते. ही रस्त्यावरची रंगभूमी म्हणजे काय, तिचा आमचा उद्देशच हा होता की मुख्य प्रवाही रंगभूमीतल्या दिग्दर्शकांनी, लेखकांनी, नटांनी, अभिनयाने त्यांनी विचार करावा ना, नटाला काय डोकं नसतं का? पण तोपर्यंत नाटक करणं म्हणजे तालीम मास्तरांनी सांगितलं तेवढंच फक्त, आपलं स्वतःचं डोकं न चालवणं. हे प्रायोगिक नाट्याने आणलं, हौशी रंगभूमीने आणलं, समांतर नाटकाने आणलं आणि गजाने ते आव्हान पेललं, जसं गजानन पांडेंनी पेललं. तो काळच असा रस्त्यावरच्या नाट्य चळवळीने दणाणून टाकलेला होता महाराष्ट्र. प्रयोगशीलता हा गजानन सगदेव या आमच्या नाट्यधर्मी माणसाचा, कलावंताचा हुतुतू नावाची एक एकांकिका घेऊन हा नाट्य क्षेत्रामध्ये आला 70च्या दशकात. डावरे एकांकिका स्पर्धा विदर्भ साहित्य संघाची, जी आता बंद पडली नंतर लोकांनी, त्यांना काही करायलाच नको आहे अशा, ती अत्यंत प्रतिष्ठित विदर्भातली नाट्यस्पर्धा होती आणि त्यात हुतुतू पहिलं आलं आणि गजा सगदेव माहिती झाला.
राज्य नाट्यस्पर्धा केंद्री, नाट्यस्पर्धा केंद्री विदर्भातलं नागपुरातलं नाटक जे आजही राहिलेलंच होतं, आज 3-4 लोक, विनोद गणवीर, रुपेश पवार, सलीम शेख, हे जरा स्पर्धेच्या बाहेरची नाटकं करून रंगभूमीला जो आकार तो गजा तेव्हा करू पाहत होता. नाटक हे स्पर्धाजीवी असायला नको, नव्या नाटकाला नवा प्रेक्षक हा रीतसर यायला हवा. ही जी जाणीव होती त्या जाणीवेने गजा झपाटलेला होता. तसा झपाटलेला दिग्दर्शक मी नागपुरात दुसरा बघितलेला नाही. त्या जाणीवेतून ते सगळं होत होतं. आणि गजाचं वैशिष्ट्य हे होतं, गजानन सगदेव या दिग्दर्शकाचं, त्याला मानणारा प्रचंड मोठा वर्ग आहे. मी त्याच्या नाटकाची नावं नाही सांगत बसत केलेल्या, पण मोरूदादा कोठीवान जसं NSDमधून आले आणि परफेक्शन, एक पूर्णत्वाला कलाकृती जात नाही आणि तो आनंद जोपर्यंत आपण स्वतःलाच मिळत नाही तोपर्यंत लोकांना काय देणार. त्यामुळे तोपर्यंत नुसतीच तालीम चालत राहायची, 6 महिने असो 8 महिने असो, नाही करायचे नाटक जोपर्यंत स्वतः समाधानी नाही. हे गजाचंही वैशिष्ट्य होतं, मोरूदादांचंही होतं. या दोघांनाही नागपूर समजून घेऊ शकलं नाही, विदर्भ समजून घेऊ शकला नाही. यांचं काय कार्य आहे, कर्तृत्व आहे, यांची काय जाणीव आहे. कारण मुख्य प्रवाही बॉक्स थिएटरच्या मधून आलेले सगळे त्यांचाच पगडा होता. म्हणजे आम्हा लोकांना तर पुरुषोत्तम दारव्हेकर विचारत असत की तुम्ही लोक पारंपरिक रंगभूमी उद्ध्वस्त करणार आहे, कारण आम्ही त्यांना विचारत असू तुम्हाला कर्तव्य रंगभूमीशी आहे की परंपरेशी आहे. हा काळ होता तो. अशा वेळेला त्यावेळेला रंजन कला मंदिर हे जवळजवळ इथलं ज्याला दुड्ढाचार्य म्हणतात नाटकातलं, आणि इतरांना तुच्छ लेखणार, म्हणजे आपल्यालाच फक्त नाटक कळतं. मीच फक्त एक समन्वयवादी असल्यामुळे सगळ्या नाट्यसंस्थांचे मेळावे घेत, सगळ्यांना एकत्र आणत, नागपूर विदर्भाच्या हौशी रंगभूमीचे सगळे समान प्रश्न सोडवत, त्यातून माझा संवाद सगळ्यांशी होता. हौशी रंगभूमीच्या संघटनेचं कामच केलं मी आणि प्रभाकर चांदेकरांनी 7 वर्ष. गजाला प्रायोगिक रंगभूमी, हौशी रंगभूमी, समांतर रंगभूमी ही जेवढी कळली नागपूर विदर्भामध्ये ती कळून घेण्याचा कोणी प्रयत्नच केला नाही. त्याला नाट्यसंहिता कशी वाचावी, लेखक कसा आत्मसात करावा, त्याचा आत्मा कसा शोधावा, याचं एक वेगळं अचूक ज्ञान होतं. हे त्याचं वैशिष्ट्य होतं. माझ्या 3-4 वर्ष आधी एजी ऑफिसमध्ये लागला. एजी ऑफिस हे आमचं त्या काळातलं नाटक, कविता, साहित्य, कला, आज जेवढे सगळी मराठी वाङ्मयातली नाटकातली महत्त्वाची नावं आहेत, अरविंद पाठक असो, मदन गडकरी असो, प्रभाकर आंबोणे असो, श्रीपाद भालचंद्र जोशी असोत, ही सगळी एजीतून आलेली आहेत. गणेश नायडू असो, आमची प्रयोगशाळाच होती एजी ऑफिस म्हणजे. आणि आमचं वार्षिक स्नेह संमेलन म्हणजे नागपुरातलं आकर्षणाचं केंद्र असायचं. वेगवेगळ्या ऑफिसेसमधले लोक यायचे बघायला आणि कामही करायला नाटकांमध्ये. तो वेगळाच काळच वेगळा होता, सगळा नॉस्टल्जी आहे तो, स्मरणरंजन आहे ते.
गजा त्या काळात वावरत होता, आयुष्यभर त्याच काळाच्या स्मरणात वावरत होता आणि शेवटपर्यंत काही ना काही आपल्याला प्रयोग करायचा आहे, वेगळं करायचं आहे, उत्तम करायचं आहे, दर्जेदार करायचं आहे, प्रेक्षकाची अभिरुची वाढवायची आहे आणि झपाटलेला होता. आर्थिक विपन्नावस्थेमध्ये कर्जबाजारी आयुष्य काढलेला माणूस, पण कधीही तो सत्ता केंद्रासमोर, राज्यकर्त्यांसमोर, नेत्यांसमोर याच्या त्याच्या मार्फत लांगुल चालन करत कधीही कोणतंही काम करून घेण्याच्या आजची जी काही परंपरा आहे त्याच्यामागे नव्हता लागला. कणखर राहिला. अशाही परिस्थितीत ते सगळं भोगत ताठपणे नाटकाला समर्पित राहिला. फार कमी व्यक्तिमत्व आहेत हो महाराष्ट्रात अशी की ज्यांच्याबद्दल आपण इतक्या कळकळीने तळमळीने बोलावं आणि विशेषतः प्रादेशिक प्रतिभेबद्दल आपण बोलतच नाही कधी. बोललं गेलं पाहिजे. गजाच्या निमित्ताने लक्ष वेधतोय मी या सगळ्या गोष्टींकडे की अशा ठिकठिकाणची जी मंडळी आहे ज्यांचं कार्यकर्तृत्व हे व्यावसायिक रंगभूमीवरती असणाऱ्या नट आणि दिग्दर्शकांपेक्षाही आमचा गणेश नायडू नेपथ्यामध्ये कोणाच्या किती रघुवीर तळाशीलकरांच्याही पुढे होता. पण हे माहिती कुठे आहे मुंबई पुण्याला? कारण गेले नाही ना ते मुंबई पुण्याला राहायला. जे गेले त्यांच्यातले फार कमी टिकू शकले त्या स्पर्धेमध्ये. स्पर्धा म्हणजे कशाची? व्यवसायाची. गणेशला काय किंवा गजाला काय, व्यावसायिकतेशी कर्तव्यच नव्हतं ना, प्रयोगशीलतेशी कर्तव्य होतं, प्रायोगिकतेशी कर्तव्य होतं, प्रेक्षकांशी कर्तव्य होतं, अभिरुची संपन्नतेशी कर्तव्य होतं, कलात्मकतेशी कर्तव्य होतं, ज्याचा आता पूर्ण अंत झालेला आहे. अपवाद आणि शिल्लक आहे आणि आता त्याला पुनरुज्जीवित करणं खूप मोठं आव्हान आहे. त्याची अभिनय संस्था बंद पडली मधल्या काळामध्ये. आत्ता 3 वर्षापूर्वी वयाच्या 78व्या वर्षी तो गेला, 75व्या वर्षी त्याची संस्था पुन्हा पुनरुज्जीवित केली आणि तिच्यामार्फत पुन्हा नव्याने नव्या लोकांना उभारी देत त्याचे आमचे भुसारी बंधू अतुल आणि प्रमोद भुसारी निसिम भक्त होते, शिष्यच म्हणून त्याचे. असे खूप लोक आहेत गजाच्या तालमीत तयार झालेले आणि गजाबद्दल प्रचंड प्रेम करणारे. त्याचं सगळ्यात मोठं भांडवल हे आम्हा मित्रांचं प्रेम हेच होतं. बाकी काय होतं त्याच्याजवळ? त्याच्या कुटुंबियांचं, त्याच्या वडिलांनी, त्याच्या कुटुंबियांनी, त्याच्या मित्रांनी त्यांचा जो काही सांभाळ केला गजाला ओळखून. त्यामुळे गजाबद्दल मराठी रंगभूमीवर विदर्भातल्या, पुन्हा वैदर्भीय रंगभूमीच म्हणणार आपण, मराठी रंगभूमी नाही म्हणणार. गजा सगदेव हा मराठी रंगभूमीवरचा कर्तृत्ववान दिग्दर्शक होता असं नाही म्हणणार आपण. का? कारण तो व्यावसायिक नट नव्हता, व्यावसायिक दिग्दर्शक नव्हता. व्यावसायिक रंगभूमी म्हणजे मराठी रंगभूमी का हो?
व्यावसायिक रंगभूमीने वाढवली का मराठी रंगभूमी? हौशी रंगभूमीनी, प्रायोगिक रंगभूमीनी, नाट्यस्पर्धांनी पुरवले आहेत कलावंत व्यावसायिक रंगभूमीला. पण अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेही कधीही याची कदर केलेली नाही. त्याच्यामुळेच तर हौशी रंगमंच संघटना काढली होती रमेश पवारनी. 7 वर्ष आम्ही चालवली विदर्भात, सगळं नाट्यविषयक जाणीवेचं संघटन करत. गजा सगदेव, गजानन सगदेव. मला तर नेहमी त्या यक्षकथांमध्ये कसे मानव योनीतले नसलेले परंतु मानव योनीत आलेले, कुठेतरी काहीतरी शाप मिळालेले, पाठवले गेलेले जे असतात यक्ष, तसा होता आमचा मोरूदादा कोठीवान म्हणा किंवा गजा सगदेव म्हणा किंवा गणेश नायडू म्हणा. हे इथले नव्हतेच, हे शापित यक्ष असल्यासारखे होते. म्हणून ते शीर्षक दिलं मी लेखाला आजच्या. आत्ता महिनाभरापूर्वी येऊन गेला, ठीक होता, पण मधल्या काळात बरंच काही काही झालं त्याचं. हाडं तुटले, काय त्याच्या एक्झिमा वाढला, त्याच्या काय गुडघ्याचं झालं, बरगड्या तुटल्या, पण त्याच्यातूनही तो बाहेर आला. आता महिनाभर आधी आला, व्यवस्थित गप्पा मारल्या, पुढच्या योजना सांगत होता, ठीक वाटत होता. महिनाभरात वेगाने जे काही त्याचं झालं, काल गेला. आता कुठे घरी येणार आहे तो? आता कुठे मिळणार आहे गजा रंगभूमीला, विदर्भाच्या, नागपूरच्या? ज्यांच्याकडे आशेने बघावं अशी खूप कमी नावं तेव्हाही होती, आत्ताही आहेत. या आमच्या मित्राला विनम्र श्रद्धांजली.